नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्र ज्या मैदानाची वाट बघत होता ते मित्रांनो आज मैदान संपन्न झालं आहे, पुसेगाव हिंदकेसरी मैदान. आणि मित्रांनो, या मैदानात नवमहिंदकेसरी bakasur 100% पाळणार होता. आणि मित्रांनो, खूप चर्चा झाली bakasuरच्या पायऱ्याची. काही काही जण मोलशेठ धुमाल यांना बोलत होते की वेगळ्याच अशा पायऱ्यांची नावं येत होती bakasurसोबत, त्याच्यामुळे कोणताही पायरा केला आहे वगैरे असं बोलत होते. परंतु मित्रांनो, मोहिलशेठ धुमाल यांनी टॉपचाच मित्रांनो पायरा केला आहे. मोहिल शेठ आणि त्यांचे मामा नियोजन करतात, चांगला असा पायरा केला आहे. आणि तो आजचा पायरा होता घोटकरांचा छोटा सर्जा. मराठवाडा केसरी ज्या मैदान ज्या जोडीने गाजवलं तीच जोडी आज bakasur आणि घोटचा छोटा सर्जा गट क्रमांक 6मध्ये पळाली. जबरदस्त अशी गाडी पळाली. आणि मित्रांनो, साईडला जी गाडी होती त्या गाडीने सुद्धा जबरदस्त जबरदस्त अशी टक्कर दिली bakasur आणि घोटच्या छोट्या सर्जाला. परंतु निकाल घेतला तो नवमहिंदकेसरी bakasur आणि सर्जाने. आणि मित्रांनो, बिंजोडचा बादशाह mathurसुद्धा मित्रांनो गट क्रमांक 28मध्ये पळायला भेटेल. बाकी नंदींचे सुद्धा गट थोड्याच वेळात सांगतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, पूर्ण माहिती असल्याशिवाय कोणत्याही मालकांना वगैरे मित्रांनो असं बोलू नका की चांगला पायरा नाही, हे नाही मित्रांनो, कारण bakasuरची चर्चा होती ती दुसऱ्या नंदींसोबत, परंतु मित्रांनो मोहिल शेठ धुमाल यांनी टॉपचाच पायरा केला आहे. त्याच्यामुळे दुसरेसुद्धा नंदी चांगले आहेत, परंतु मित्रांनो आजच्या मैदानात एक टॉपचं नियोजन पाहिजे होतं, ते मालकांनी केलं आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.